<clears throat> GK construction या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. <clears throat> Plot घेताना व वास्तू बांधण्याआधी कोणती काळजी घेतली पाहिजे या संदर्भात आपण आज पाहणार आहोत. <clears throat> चांगली जाग्या भूखंडातील माती चांगली असावी, तिचा मृदमंग चांगला असावा, तीच जागा घेतली गेली पाहिजे. भूखंड याचा अर्थ जागा किंवा जमीन <clears throat> पूर्वीच्या मालकाला लाभदायक ठरली असावी. सुखी आणि समृद्धी माणसं तिथं अगोदर राहत असावीत. खडकाळ <clears throat> वारुळयुक्त, भुसभुशीत, अस्थियुक्त, काटेरी झुडपायुक्त जागा निश्चित टाळावी. मातीच्या रंगाचे हे परीक्षण करावे. 12 फूट खड्डा खणावा. जर 3 फुटापर्यंत काळी माती असेल तर <clears throat> त्याखाली पांढरी किंवा लाल माती असेल तर असा भूखंड म्हणजे अशी जमीन घेण्यास हरकत नाही. काळी आणि भुसभुशीत जमीन बांधकामास उपयुक्त नसते. <clears throat> आणखी एक परीक्षा आपणास जमिनी संबंधित घेता येईल, ती म्हणजे <clears throat> एक खड्डा खंदायचा, 2 फूट बाय 2 फुटाचा एक खड्डा खंदायचा <clears throat> आणि तो परत मातीने भरायचा. जर परत <clears throat> मातीने भरताना संपूर्ण भरायचा, भरल्यावर माती शिल्लक राहत असेल तर ती जागा लाभदायक असते. जर माती शिल्लक राहत नसेल तर असा भूखंड हा साधारण असतो. मात्र जर माती भरून खड्ड्यात जागा शिल्लक राहत असेल तर अशी जागा लाभदायक नसते. असा भूखंड टाळावा. आता याच खड्ड्यात पाणी भरा. जर पाणी मुरण्यास 1 तासापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर <clears throat> असा भूखंड चांगला असतो. जर का पाणी पूर्णपणे मुरल्यावर भेगा शिल्लक राहत असतील तर अशी जागा लाभदायक नसते. बांधकामाचा <clears throat> खर्च अशा जागेमुळे निश्चितच वाढतो. अशा भेगा व भुसभुशीतपणा दर्शवितात. पायाभरणीला अशा भूखंडामुळे अडथळे येतात. अशा मातीत <clears throat> मलनिसारण अथवा सांडपाण्याचा निचरा योग्य होत नाही. त्यामुळे आरोग्याविषयक प्रश्नांना सामोरे जावे लागते. <clears throat> तर आता कोणती जमीन घ्यायचे टाळावे हे आपण बघूया.
मशानाच्या जागेवर भूखंड मात्र कधी घेऊ नये. भूखंड याचा अर्थ जमीन जागा बरं का, समजून घ्या. स्मशानाच्या आसपासचा भूखंड नसावा. ज्या जागेवर कोणाच्या नैसर्गिक मृत्यू झाला असेल, म्हणजे अपघात, आजार, वध, आत्महत्या वगैरे अशी जागा घेण्यास टाळावी. अशा जागेत पिशाच्च योनीचा अथवा अतृप्त आत्म्याचा त्रास होतो व हा त्रास त्या जागेवर राहणाऱ्यांना सोसावा लागतो. पुलाजवळील जागा टाळाव्यात. पूल जर उत्तर पूर्वेस येत असेल तर अशी जागा हमखास टाळा. दक्षिण व पश्चिमेकडे पूल असल्यास <clears throat> जागा घेण्यास हरकत नाही. जर भूखंडात विहिरीत येत असेल, म्हणजे जागा विहिरीत येत असेल तर तिची व्यापी दुसऱ्या भूखंडावरही असेल तर असा भूखंड टाळावा. जागा एखाद्या टेकडीवर नसावी. भूखंड जर टेकडी शेजारी अथवा पर्वताजवळ असेल तर त्याचा उतार उत्तर अथवा पूर्वेकडे असेल अशी जागा चालते. आता आपण काय बघूया, <clears throat> जागेचा आकार कसा असावा. चौरस अथवा आयत आकृती जागा हे सर्वोत्तम असतं. आयत आकृती जागा असेल तर उत्तर दक्षिणोत्तर भाग लांबीला <clears throat> जास्त असावा. भूखंडाचा कोणताही, भूखंड म्हणजे जागा, लक्षात घ्या बरं का, भूखंड म्हणजे जागा, कोणताही कोपरा खंडित झालेला नसावा. कोपरारहित <clears throat> भूखंड लाभदायक नसतो. दोन मोठ्या भूखंडाच्या मध्यभागातील दबलेला भूखंड घेऊ नये. ईशान्य भाग हा काहीसा खोलगट असावा. उतार जर भूखंडात असेल तर तो नेहमी उत्तर अथवा पूर्वेकडे असावा. जाग्याच्या मध्यभागी खड्डा नसावा. जागा उत्तर, ईशान्य आणि पूर्वेला मोठमोठ्या इमारती नसाव्यात, त्यामुळे सूर्यकिरणे <clears throat> अडवली जातात. याच इमारती दक्षिण अथवा पश्चिमेकडे असल्यास चांगले असते. दक्षिण आणि दक्षिणेकडील कंपाऊंडच्या भिंती या नेहमी उंच असाव्यात. जर जाग्याच्या ईशान्य दिशेला नदी, तलाव <clears throat> असेल तर चांगले असते. मात्र ईशान्य भागात विद्युत खांब, विद्युत तारा नसाव्यात. जाग्याभोवती दरी, नाली, गटार, खड्डा नसावा. <clears throat> बरं, नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये <clears throat> एवढेच. आता बाकी बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद. जय श्रीकृष्ण. <clears throat> Subscriber करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.